नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संकल्प सिद्धी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Constitutional Bodies या टॉपिकशी डील करणार आहे. आता बघा, Constitutional Bodies आपल्याला हमखास एक प्रश्न डायरेक्ट बघायला मिळतो, तो की म्हणजे आर्टिकल किंवा त्यांच्या फंक्शनवरून किंवा पार्ट्सवरून असतो. तर हा असा डायरेक्ट प्रश्न तर आपल्याला बिलकुलच नाही सोडवायचा आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जे दोन ते तीन प्रश्न इनडायरेक्टली बघायला मिळतात ते त्यांचे कन्सेप्टवर असतात. तर कन्सेप्ट कशा प्रकारे यूज केले जातात मी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगतोय. तर चला या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली कॉन्स्टिट्युशनल बॉडी जे आपण बघणार आहे ते म्हणजे युपीएससी. आता बघा, युपीएससी हे कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? Part fourteen. आता फोर्टीनच्या नंतर कोणतं आहे ते फिफ्टीन. तर आर्टिकल कोणतं येईल याचा? Three one five. अशा प्रकारे तुम्ही आठवून ठेवू शकता की हे फोर्टीन आहे, फोर्टीनच्या नंतर फिफ्टीन येते. तर युपीएससी जे आहे ते बघा चार अक्षरांची आहे, तर आपण याला काय करू, तीन अक्षरांची करून टाकू. अशा प्रकारे तुम्ही काही लॉजिक लावून इथं थ्री वन फाईव्ह असा आन्सर आणू शकता. म्हणजे थ्री वन फाईव्ह आर्टिकल तुम्हाला आठवून राहील, त्याच्यासोबत पार्ट फोर्टीनमध्ये आहे हे पण तुम्हाला आठवून राहील. हे fourteen fifteen, three one five आणि फोर्टीन या दोन वरून तुम्ही इंटर रिलेट करू शकता. आता बघा, याच्या समोर जर आपण बघितलं तर अपॉइंटमेंट या युपीएससी मध्ये जे चेअरमॅन आणि मेंबर्स असतात त्यांची कोण करते? प्रेसिडेंट करते. आता जे एलिजिबिलिटी आहे फॉर गेटिंग अपॉइंटेड ते काय आहे की fifty percent of member should have at least ten years of experience in government of India or state government. आता कंपोजिशन जे आहे ते फिक्स नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. जसं अ, समजा कॉन्स्टिट्यूशननी सांगितलं फॉर एक्झाम्पल की चीफ आपलं जे इलेक्शन कमिशन आहे, okay, Election Commission of India, याच्यात एक चीफ इलेक्शन कमिशन असला पाहिजे आणि दुसरा दोन इलेक्शन कमिशनर असले पाहिजे. आता हे फिक्स समजा गौरव आपलं याने कॉन्स्टिट्यूशननी सांगितलेलं आहे, तर इतक्याच पोझिशनवर अपॉइंटमेंट होईल. पण युपीएससी मध्ये असं काही फिक्स सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे इथे किती पण मेंबर जसं गव्हर्नमेंटला वाटेल त्या प्रकारे किती पण मेंबर इथे अपॉइंट होऊ शकतात. जनरली बघा, नऊ ते अकरा member including chairman are there. आता याच्यावरून सहसा प्रश्न तुम्हाला बघायला मिळू नाही शकत. विचारलं पण गेलं तर कसं विचारलं जाईल की कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे फिक्स आहे असं करून. जे इनडायरेक्ट प्रश्न विचारला जातो ना की number of people appointed are fix in the constitution, तर हे चुकीचं होईल. तर या प्रकारे तुम्ही या गोष्टीला आठवून ठेवू शकता. या नंबरवरून कधी प्रश्न विचारला जाऊ नाही शकत, कारण हे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट व्हेरी करते. Next, terms of service, it is determined by the president and tenure is six year or sixty five years. आता असंच आपण एस पी एस सी म्हणजे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनचं पण बघू. तर बघा, युपीएससी मोठी बॉडी आहे, तर याचं सिक्स्टी फाय आहे. तर स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन जे आहे ते छोटी बॉडी येईल, युपीएससीच्या पेक्षा छोटी आहे ना, तर तिथं सिक्स्टी टू येईल, six years or sixty two येईल तिथं. आणि इथे किती आहे? Six year or sixty five years, whichever is earlier. म्हणजे एक तर तुम्ही सहा वर्ष पूर्ण करा किंवा हे सहा वर्ष कंप्लीट व्हायच्या आधी जर तुमची एज सिक्स्टी फायच्या वर झाली तर तुम्ही रिटायरमेंटवर येऊन जासाल. या प्रकारे याचं म्हणणं येते. नेक्स्ट, रेजिग्नेशन कोणाला देतील? प्रेसिडेंटला. जे युपीएससीचे मेंबर किंवा चेअरमॅन आहे ते रेजिग्नेशन प्रेसिडेंटला देतील. आणि रिमूव्हलचे जे प्रोसेस आहे ते On the grounds of insolvency, gainful employment, infirmity of mind or body, म्हणजे जर अनफिट असले ते माइंड ऑर बॉडीनी आणि misconduct. And this can be initiate only after Supreme Court enquiry. आणि रिमूव्ह कोण करेल? प्रेसिडेंट. आता बघा, जर यांची सिक्स्टी फाईव्ह इयर्सची एज कंप्लीट झाली, त्याच्यानंतर ते रिटायरमेंटवर येतील. आता गव्हर्नमेंटमध्ये सर्व केल्यानंतर काय यांना नवीन गव्हर्नमेंटमध्येच जॉब मिळू शकतो? तो बिलकुल नाही. चेअरमॅनला बिलकुल नाही मिळू शकत ना in state government or Government of India. यांना फर्दर अपॉइंटमेंट भेटेलच नाही. आणि जे मेंबर आहे, ते मेंबरला काय चान्सेस आहे की जर ते मेंबर आहे यू पी एस सीचे, तर ते काय बनू शकतात? चेअरमॅन बनू शकतात किंवा स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये पण ते चेअरमॅन बनू शकतात. पण स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये ते मेंबर नाही बनू शकत. कारण बघा, इथे पण मेंबर आहे, इथे पण मेंबर आहे. तर इथं मेंबर नाही बनू शकत. जर त्यांच्यासाठी दुसरी ऑपॉर्च्युनिटीज बघायची राहिली, तर इथं मेंबर नाही बनतील. इथे पण चेअरमॅन आणि इथे पण चेअरमॅनच बनतील ते दोन्ही जागी. मेंबर जो असला तो चेअरमॅनसाठीच एलिजिबल आहे असं तुम्ही समजू शकता. नेक्स्ट आपण बघूया स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन. आता हे पण फोर्टीन आर्टिकलमध्ये, फोर्टीन पार्टमध्येच मेन्शन आहे आणि आर्टिकल थ्री वन फाईव्हमध्ये. आता इथे अपॉइंटमेंट कोण करते? गव्हर्नर करते. एलिजिबिलिटी जी आहे ते पण तशीच आहे की fifty member fifty member should have ten years of experience in Government of India or state. Composition not specified, on the discretion of Governor. आणि जे टर्म्स ऑफ सर्व्हिस आहे ते they are also determined by the Governor. जे टेन्युअर आहे ते आहे six year or sixty two. हे छोटी बॉडी आहे म्हणून याचं सिक्स्टी टू आपण असं लक्षात ठेवू. युपीएससी मोठी बॉडी आहे म्हणून sixty five. Okay, whichever is earlier. Resignation कोणाला देतील? गव्हर्नरला. आता बघा, इथे हा पॉईंट इम्पॉर्टंट होऊन जातो. रेजिग्नेशन देतील गव्हर्नरला, पण जर रिमूव्हलची रिमूव्हलची जर प्रोसेस इनिशिएट झाली, ऑनली फॉर ऑनली म्हणजे की जसं मिसकंडक्टमध्ये आले ते किंवा कोणत्या ग्राउंडवर त्यांची रिमूव्हलची प्रोसेस इनिशिएट झाली, तर after Supreme Court enquiry they can be remove only by the President. हा एक पॉईंट इम्पॉर्टंट होऊन जातो की स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये पण जे रिमूव्हलची प्रोसेस आहे त्याला फायनल डिसिजन कोणाचं राहील? बाय प्रेसिडेंट. म्हणजे प्रेसिडेंटच यांना रिमूव्ह करतील. हे एक इम्पॉर्टंट होऊन जाते. आता बघा, याच्यात पण काय आहे की चेअरमॅनसाठी कोणचे अपॉर्च्युनिटीज आहेत त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर. तर चेअरमॅन काय बनू शकतात? एक तर मेंबर ऑफ युपीएससी किंवा बट काय की अदर स्टेटमध्ये ते मेंबर नाही बनू शकत. Okay, can be chairman or member of U P S C, पण अदर स्टेटमध्ये ते नाही बनू शकत. यांना हे म्हणजे जे स्टेट गव्हर्नमेंटची लेवल आहे यांची हे पार झाली, आता यांना सेंटरकडे जावं लागेल, असं तुम्ही चेअरमॅनचं समजू शकता. नेक्स्ट मेंबर. मेंबरसाठी कोणते कोणते ऑपॉर्च्युनिटीज आहेत? ते they can be chairman of U P S C, State Public Service Commission, पण मेंबर नाही बनू शकत ते in state state Public Service Commission member नाही बनू शकत आणि याच्यात पण. ओके, तर हे अशा प्रकारचे काही अपॉर्च्युनिटीज आहे. चेअरमॅन काय बनू शकते? मेंबर ऑफ युपीएससी किंवा चेअरमॅन ऑफ युपीएससी.
आता नेक्स्ट बघूया आपण जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन. आता हे बघा, हे स्टॅट्युटरी बॉडी आहे. हे पण आपण यासाठी इन्क्लूड केली कारण बघा, U P S C, state P C S आणि जे पी एस सी हे तिघं पण एक सोबतच मोजले जातात. तर बऱ्याच लोकांना काय वाटते, हे जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, हे कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहे का? तर हे कॉन्स्टिट्युशनल बॉडी नाही आहे. It is a statutory body. म्हणजे पार्लिमेंटला जर वाटलं की कोणत्या ऍक्टद्वारे जर हे बनवून घ्या जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन, तर ते बनवू शकतात. तर याचं पण मोस्टली स्टेट गव्हर्नमेंट सारखंच राहील, जसं स्टेट पी सी एस असतात त्या हिशोबानेच. फक्त हे लक्षात ठेवा, हे हे एक नॉन कॉन्स्टिट्युशनल स्टॅच्युटरी बॉडी आहे and it can be created by the act of parliament on the request of state legislature. Appointment याच्यात पण कोण करेल? प्रेसिडेंट करेल. टेन्युअर काय आहे? Six year or sixty two years. Removal, resignation जे आहे ते कोणाजवळ देतील? प्रेसिडेंट जवळ. आणि रिपोर्ट जे आहे ते कोणा, म्हणजे कोण तिथे स्टेट लेजिस्लेचरमध्ये पेश करतील? ते गव्हर्नर करतील. ओके. आता नेक्स्ट जाऊया आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? Part fifteen. आणि कोणत्या आर्टिकलमध्ये? Article three twenty four. आता बघा, यांचे फंक्शन काय असतात? To conduct election of parliament, state legislature, president and vice president. जे लोकल बॉडीज आहे त्यांचं इलेक्शन हे नाही करत, हे लक्षात ठेवजा. ओके. अपॉइंटमेंट को कोण करते? प्रेसिडेंट करतात. नेक्स्ट, कंपोजिशन कसं आहे? Currently it is a three member body, पण याचं पण कंपोजिशन जे आहे ते फिक्स नाही आहे. कॉन्स्टिट्यूशननी असं काही फिक्स केलेलं नाही आहे. जनरली म्हणजे आताच्या टाइमला हे थ्री मेंबर बॉडी आहे आणि जे एलिजिबिलिटी आहे ते पण मेन्शन नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. यांचं टेन्युअर काय आहे? Six year or sixty five years, whichever is earlier. Okay. हे पण कॉन्स्टिट्यूशनमध्ये मेन्शन नाही आहे. हे पण जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं जे टेन्युअर आहे हे पण गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंटनुसार डिफर करते. Next, salary is equal to judge of Supreme Court. Next, resignation can be given to president. आणि रिमूव्हलची प्रोसेस बघा कशी. आता जे चीफ इलेक्शन कमिशनर आहे, they are removed by special majority in parliament like the Supreme Court judge. Special majority लागते यांना रिमूव्ह करायला. आणि जे अदर इलेक्शन कमिशनर आहे, they can be removed only on the recommendation of chief election commissioner. म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनरनं म्हटलं की हे दोन इलेक्शन कमिशनर आहे, हे बोगस आहे, आपल्याला यांना ठेवायचं नाही, त्याच्या म्हटल्यानुसारच ते फायर केले जातील. तर हे एक गोष्ट इम्पॉर्टंट होऊन जाते. अदर इलेक्शन कमिशनर कसे जे आहे ते direct recommendation of chief election कमिशनरच्या याच्यावरच रिमूव्ह होतील. बाकी जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे, he can be removed only by the process which is followed by the judge of Supreme Court removal. Okay, that is by special majority. आता नेक्स्ट बघूया आपण.
Comptroller and Auditor General of India. कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? Part five. Article कोणता आहे? One forty eight to one fifty one. He is the ro he is the head of Indian Audit and Account Department and also called as guardian of public purse. कारण मोठे मोठे जे स्कॅम आहे तो हा कॅगच उघडे करतो. His appointment is done by the President. He it is a single member body. CAG जो आहे तो सिंगल मेंबर बॉडी आहे. नेक्स्ट स्टेटस काय आहे? Ninth in the order of Presidents and equal to the Supreme Court judge. म्हणजे जे याची रँकिंग आहे ती इक्वल कोणाची आहे? सुप्रीम कोर्ट जजच्या हिशोबाची. नेक्स्ट टेन्युअर काय आहे? Six year or sixty five years. Salary is equal to Supreme Court judge and it is fixed by the Parliament. Resignation is given to the President and removal is same as the procedure of Supreme Court judge, म्हणजे स्पेशल मेजॉरिटीने. नेक्स्ट, पोस्ट टेन्युअरमध्ये त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहे? They are not eligible for further employment in Government of India or state government. आणि यांचं इंडिपेंडन्स आहे, ते इंडिपेंडन्स कशा प्रकारे डिटरमाइन होते? जसं की security of tenure and condition of service cannot be change when when they are in service. म्हणजे हे six year sixty five years या दोनमध्ये जेव्हा पण ते या ऑफिसमध्ये गेले, त्यांच्याजवळ एक सिक्युरिटी ऑफ टेन्युअर आहे की सहा सहा वर्ष किंवा सिक्स्टी फायचं कंप्लीट होईपर्यंत ते इथे जी सुप्रीम पॉवर आहे ते एन्जॉय करू शकतात. आणि ते त्यांची कंडिशन आहे, समजा ते गव्हर्नमेंटच्या खिलाफमध्ये वर्क करत असले तर त्यांची समजा पॉवर कमी करून टाका किंवा त्यांच्यावर काही बिनफालतूचे म्हणजे काड्या करावं, अशा प्रकारच्या गोष्टी मोस्टली करू नाही शकत. इतकी यांच्याजवळ सिक्युरिटी आहे. ओके, आता नेक्स्ट बघूया आपण National Commission of Schedule Caste, N C S C. आता हे कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? पार्ट सिक्स्टीनमध्ये. आता बघा, पार्ट सिक्स्टीनमध्ये आणि Article three thirty eight, three three एटमध्ये, Part sixteen, Article three three eight. याचं इव्होल्युशन जे आहे ते आपल्याला Special Officer under Article three eight एटमध्ये बघायला मिळते. त्यासोबतच it is a multi member commission in nineteen seventy eight. Nineteen नाईन्टीमध्ये याला कॉन्स्टिट्युशनल स्टेटस मिळलं आणि त्याच्यानंतर Eighty ninth Amendment Act two thousand थ्रीमध्ये जे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट आहे यांच्यासाठी बायफर्केट केलं गेलं, National Commission for Schedule Tribe आणि National Commission for Schedule Class असं यामध्ये. ओके, तर असे दोन प्रकारे एटी नाईन अमेंडमेंटमध्ये बायफर्केट केलं गेलं. आता यांचे जे ऑफिसर आहे, यांचे जे हेड आहे, यांची अपॉइंटमेंट कोण करते? It is done by the President. And composition कशी आहे? One chairman, one vice chairman आणि थ्री मेंबर्स. टेन्युअर किती आहे? Three years as per the rules. आणि reports reports it is given to the President. Report are submitted to the President and President put it before the Parliament. Okay, report कोणाजवळ देतात हे? प्रेसिडेंटला आणि प्रेसिडेंट पेश करवते पार्लमेंटमध्ये. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट आपण बघूया National Commission for Schedule Tribe. आता याचं बेसिस आपण बघितलेलं आहे काय की एटी नाईन्थ कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ॲक्टमध्ये बायफर्केट केलं गेलं, त्याच्यानंतर National Commission for Schedule Tribe हे बॉडी आली. आता याची अपॉइंटमेंट पण कोण करते? प्रेसिडेंट. कंपोजिशन कसं आहे? Similar to National Commission of Schedule Caste. Okay.
टेन्युअर पण थ्री इयर आहे आणि रिपोर्ट जे आहे ते प्रेसिडेंट प्लेस करतात बिफोर पार्लमेंट आणि स्टेट रिलेटेड जे रिफोर रिपोर्ट आहे ते गव्हर्नर प्लेस करतात in state legislative assembly. Okay, तर हे झालं एन सी एस टी आणि एन सी एस सीच्या बद्दल. ओके, आता नेक्स्ट बघूया आपण National Commission for Backward Classes. It is added through the Article three eighty eight B आणि पार्ट सिक्स्टीनमध्ये आहे. याचं इव्होल्युशन जे आहे ते आपण मंडल केसच्या वर्डिक्टनुसार बघू शकतो and it was establish as a statutory body. Statutory body म्हणजे काय? Through an act of Parliament. One zero one zero two अमेंडमेंटमध्ये यांना कॉन्स्टिट्युशनल स्टेटस मिळालं, National Commission for Backward Classes या बॉडीला. याची अपॉइंटमेंट कोण करते? प्रेसिडेंट. कंपोजिशन कसं आहे? तसंच जसं एन सी एस सीचं होतं, का चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन आणि three members. Tenure is determine by the President. म्हणजे they enjoy the power on behalf of the President. प्रेसिडेंटच्या म्हणण्यावरच त्यांचं टेन्युअर पण इथे एन्जॉय ते करू शकतात. Reports are submitted to President and President lay it before to the Parliament. तर हे होतं एन सी बी सीच्या बद्दल. नेक्स्ट आपण बघूया Attorney General of India. Attorney General is the chief legal officer, okay, chief legal adviser to Government of India. It is a part of central executive. कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? पार्ट फाईव्ह. आणि आर्टिकल कोणता आहे? Article seventy six. His appointment is done by the President and eligibility काय असेल पाहिजे? Qualified to be the judge of Supreme Court. Tenure कसं आहे? On the pleasure of President. He hold the office during the pleasure of President. Salary कशी आहे? It is not not fixed by the Constitution, it is decided by the President. आता बघा, जे पण मोस्टली कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहे त्यांच्यासोबत रिलेटेड प्रेसिडेंटच आपल्याला जास्त बघायला मिळतो. Okay, resignation is given to President. म्हणजे यांचं कस्टम कसं आहे, जेव्हा गव्हर्नमेंट चेंज होते then they resign. Because बघा, यांना कोण अपॉइंट करू राहिलं? गव्हर्नमेंट. समजा, असं समजा की गव्हर्नमेंटचा तो कोण आहे? वकील आहे. गव्हर्नमेंटचा वकील आहे. गव्हर्नमेंटचा वकील असल्याच्याने काय होते, जशी गव्हर्नमेंट चेंज झाली तर दुसरी गव्हर्नमेंट त्यांचा वकील लावेल. तर हा अटॉर्नी जनरल जो आहे तो गव्हर्नमेंटचा वकील आहे. आता यांना सपोर्ट कोणाचा असतो? सॉलिसिटर जनरल आणि ॲडिशनल सॉलिसिटर जनरल. आता हे दोन्ही जे ऑफिस आहे ते नॉन कॉन्स्टिट्युशनल ऑफिस आहे. ओके, नेक्स्ट बघूया आपण Advocate General of State. Attorney General of India कोणासाठी? इन आपल्या पूर्ण सेंटरसाठी, ओके, युनियनसाठी अँट्रो अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया आणि स्टेटसाठी काय? Advocate General of State. Constitutional basis काय आहे त्याचा? Article one sixty five and part six. Role काय? It is a part of state executive. हो, हा कोण आहे? स्टेट गव्हर्नमेंटचा वकील आहे. ओके, एलिजिबिलिटी काय आहे? Qualified to be judge of High Court, appointed by Governor.
Tenure is also fix by the governor, म्हणजे गव्हर्नरच्या प्लेजरवरच हा वर्क करतो. Salary is not fix, decided by the governor. आणि रेजिग्नेशन कोणाला देईन हा? गव्हर्नरला. आणि ह्यांचं पण तसंच आहे, जशी गव्हर्नमेंट चेंज झाली ते पण रिझाईन करून टाकतील. Okay, Advocate General of State will also resign. Next आपण बघूया जीएसटीच्या बद्दल. कोणत्या ऍक्ट थ्रू हे बनवले गेली body? One zero one Constitutional Amendment Act two thousand sixteen. हे बघा, हा खूप इम्पॉर्टंट होऊन जातो, कारण याच्यावरून वारंवार प्रश्न बघायला मिळतात आपल्याला, कोणत्या ऍक्टनुसार जीएसटी बनलेली आहे. आता जीएसटी अमेंडमेंट पण झालेली आहे, त्यामुळे हा एक इम्पॉर्टंट पॉईंट होऊन जातो. कोणत्या पार्टमध्ये आहे हे? पार्ट ट्वेल्वमध्ये. त्यासोबतच आर्टिकल कोणता आहे? Two seventy nine A. Okay, structure कसं आहे? एक चेअरमॅन असतो. चेअरमॅन कोण आहे? Union finance minister. Member कोण असतात? जे स्टेट फायनान्स मिनिस्टर असतात ते यांचे मेंबर असतात. कोरम कसं आहे? कोरम म्हणजे काय की जर फिफ्टी पर्सेंट म्हणजे half of the member are present, then only the meeting can take place. जर कोरम नसेल तर मीटिंग टेक प्लेस होणारच नाही. Okay, decision is done by the three fourth majority of present and voting. Weightage कसं असलं आहे म्हणजे वोटिंगचं सेंटरच्या जवळ वन थर्ड वोट आहे आणि स्टेटच्या जवळ टू थर्ड वोट आहे. ओके, सेक्रेटेरिएट कुठे आहे याचा? न्यू दिल्लीमध्ये. नेक्स्ट बघूया आपण Finance Commission. It is under part twelve. Article कोणता आहे? Two eighty. Appointed by the President every five year. Composition कसं आहे? Chairman plus four member. Eligibility कशी आहे? चेअरमॅन चेअरमॅन जवळ काय असायला पाहिजे? एक्सपिरियन्स असायला पाहिजे in public affairs. Members can have high court judge qualification or finance and अकाउंटचं knowledge असलं पाहिजे किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स असला पाहिजे. त्यासोबतच इकॉनॉमिक एक्सपर्टाईज पण असली पाहिजे. या प्रकारचे जर क्वालिफिकेशन असतील तुमचे तर तुम्ही फायनान्स कमिशनमध्ये अपॉइंट होऊ शकता. टेन्युअर काय? Tenure is as specified in the appointment order, म्हणजे गव्हर्नमेंटनुसारच त्यांचं टेन्युअर चालेल असं पण आहे. Reappointment is eligible. आपण बघितलं होतं युपीएससीमध्ये कसं होतं की नाही, तुम्ही एक वेळा गव्हर्नमेंटमध्ये सर्व केलं, युपीएससीमध्ये सर्व केलं, आता तुम्हाला गव्हर्नमेंटची पोस्ट मिळणार मिळणार नाही. आता याच्यात कसं आहे की जर तुम्ही फायनान्स कमिशनमध्ये सर्व केलं तर तुम्ही वापस याच्यात पण सर्व वापस पण करू शकता, म्हणजे रिअपॉइंटमेंट इथे पण होऊ शकता. तर रिअपॉइंटमेंट is eligible. Function काय? Recommend the tax devolution and grant in aid to the states. Okay, तर हे काही फंक्शन होते फायनान्स कमिशनचे. नेक्स्ट बघूया आपण Special Officer for Linguistic Minority. याचं कॉन्स्टिट्युशनल बेसिस काय पडते? पार्ट सेव्हन्टीन आणि Article three fifty B. It was added through nine seventh Constitutional Amendment Act nineteen fifty six. Appointment कोण करते? प्रेसिडेंट. हेडक्वार्टर कुठे आहे? अलाहाबाद, प्रयागराज. ओके, तर हे एक इम्पॉर्टंट पॉईंट होऊन जाते. Appointment President, headquarter is आहे अलाहाबाद, प्रयागराज. कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंडर येते? Ministry of Minority Affairs. Report कोणाला सबमिट करते तो? प्रेसिडेंटला. आणि प्रेसिडेंट.
युनियन मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी अफेअर्सच्या समोर ते प्रेझेंट करतात. नेक्स्ट फंक्शन काय आहे? Investigate the safeguard for linguistic minorities. Okay, तर हे काही आपले इम्पॉर्टंट कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहे. I hope तुम्हाला हे सगळ्यांच्याबद्दल पूर्ण माहिती भेटली असेल आणि तुम्ही या सगळ्यांना आठवण करून घेतलं असेल. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक सुद्धा करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण आपलं चॅनल नवीन आहे आणि मी सगळं तुम्हाला इंग्लिशमध्ये कंटेंट बनवून देत आहे, तर हे मला स्वतःला मेहनत करावं लागते. त्यामुळे कसं आहे, तुमचा जर सपोर्ट राहिला तर मी याला खूप चांगल्यापणे कंटिन्यू करू शकेल. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.